प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतांश, महाराजाधिराज श्री शिवछत्रपती महाराज की जय. राजा शिवछत्रपती, आपल्या तमाम महाराष्ट्राचा शिवबा. राजा शिवछत्रपती ज्यांनी तमाम मराठ्यांना स्वराज्याच्या एका छत्रछायेखाली आणलं, ते आपले छत्रपती शिवराय. माणसानं कधी देव करू नये असं म्हणतात, नाही खरंय, पण आपल्यातीलच माणसं जेव्हा देवासारखं अभूतपूर्व कार्य करून ठेवतात तेव्हा मागे उरतो तो त्यांनी केलेला एक ज्वलंत इतिहास आपल्या सर्वसामान्य मावळ्यांसाठी. तेव्हा याच मानवाला देवत्व बहाल केल्याशिवाय राहवत नाही. आणि मग त्यातून स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या तडफदार आणि तेजस्वी लेखणीतून ओघळते ती एक तडफदार आणि तेजस्वी श्री शिवछत्रपतीसाठी, श्री शिवछत्रपतींसाठीची आरती.
श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी,
शुंभादिक भक्षी,
दशमुख मर्दुनि जी श्री रघुवर संरक्षी,
रघुवर संरक्षी,
ती पूता भूमाता म्लेच्छाही छळता,
म्लेच्छाही छळता,
तुझ विण शिवराया तिज कोण दुजा त्राता.
जय देव जय देव
जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो,
शरण तुला आलो,
परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो,
मरणोन्मुख झालो,
साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय,
दुष्कृतिनाशाय,
भगवन भगवद्गीता सार्थ करायाया.
जय देव जय देव
जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया.